जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईचं आंदोलन पाचव्या दिवशी उपोषण सोडलं, ते पण शासनाचा जी आर घेऊन की मराठवाड्याला हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबतचा जी आर घेतल्याच्या नंतरच उपोषण सोडलं. आणि हे उपोषण सोडल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या की या जी आर मधून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, सरसगट तर मिळणार नाही हे मी सुद्धा सांगतो, मात्र आरक्षण कसं मिळणार आहे हे आपल्याला आज बघायचंय. की मित्रांनो, बऱ्याचशा टीव्ही माध्यमातून, सोशल मीडियातून वेगवेगळे अभ्यासक चर्चा करायले की आरक्षण मिळणार नाही, मराठा समाजाला जे काही अगोदर मिळालेले आहे तेच आरक्षण आहे, पुन्हा नवीन या जी आर मधून काहीच मिळालं नाही, मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसली, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा हे अभ्यासक करत आहेत आणि ते अभ्यासक सुद्धा मराठा आहेत. आता मित्रांनो, नेमकं आरक्षण कसं मिळणार आहे ते आपल्याला बघायचंय आणि आपल्याला आरक्षण मिळवण्याशी संबंध आहे, बरोबर? आणि आरक्षण कोण मिळवून दिलंय हे सुद्धा सगळ्याला कळतंय, ते फक्त मनोज जरांगे पाटलांनी. आता हे अभ्यासक एवढं मोठ्या टीव्हीवर येऊन सांगायलेत, चर्चा करायलेत, मिळणार नाही मिळणार नाही. मग माझा एक प्रश्न या अभ्यासकांना आहे की यायला जर लय कळत होतं तर मग हे काऊन नाही पुढे झाले बरं? जसं आज मनोज जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं, मग हे अभ्यासक मराठा समाजाचे असून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हे का पुढे नाही आले? याचा लय अभ्यास होता ना, बरं पुढे नाही आले ठीक आहे, यायला पुढे होणं होत नव्हतं, याच्या मागे लय काम असतील. मग यानं आंतरवालीत मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन त्याला काऊन नाही समजून सांगितलं की बाबा आरक्षण असं असं मिळणार आहे, तुम्ही असं असं करा, किंवा त्यांनी मनोज जरांगे पाटलासोबत चर्चा का केली नाही? हे आंतरवालीत दिसलेच नाही, हे सुरुवाती सुरुवातीला दिसले, मात्र नंतर हे दिसलेच नाही. आता याच्याहून हे सगळ्याच्यात लक्षात येते की मराठा क्रांती मोर्चामध्ये हे समन्वयक होते. आता समन्वयक होते, आता यायला काय खरी गरज आहे का आरक्षणाची? तर यायला आरक्षणाची गरज नाही, कारण हे भल्या मोठ्या घरचे आहेत आणि हा जो लढा आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये मित्रांनो जे काही आरक्षण मिळालेलं आहे आजपर्यंत, जे काही, ते फक्त मनोज जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. म्हणून आपण या अभ्यासकांकडे लक्ष द्यायचं नाही, हे काय म्हणते त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, फक्त जे मनोज जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा एवढं लक्षात ठेवायचं. त्याचं कारण काय? कारण इतक्या वर्ष हा मराठा समाज कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसी मध्ये असताना हे कोण उघडं केलं बरं?
मनोज जरांगे पाटलानं केलं का नाही? ह्या अभ्यासकाला अभ्यास होता तर मग हे काऊन नाही आले पुढं की नाही नाही हे कुणबीच्या नोंदीच्या माध्यमातून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळतं, हे नाही हे काऊन नाही सांगितलं? हे फक्त मनोज जरांगे पाटलानं केलं. त्यामुळे हे कोणीही काही म्हणाले तर यायचं अजिबात ऐकायचं नाही. मनोज जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा फक्त लक्षात ठेवायची. आणि त्याही पुढे जाऊन जरांगे पाटील म्हणतात ह्या अभ्यासकाच्या बोलण्यावरून की जर यामध्ये काही कमी जास्त असेल तर मी ठाम आहे, आंदोलन काही बंद झालेलं नाही आणि यापुढेही मी सरकारशी भांडायला तयार आहे. मी आश्वासनं त्यांच्याकडून तसे घेतलेले आहेत. तिथं विखे पाटील होते, ते मंत्री आहेत, उपसमितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर शिवेंद्र राजे सिंह आहेत, ते सुद्धा महाराष्ट्र शासनात मंत्री आहेत. त्यांच्याकडून शब्द घेतलेले आहेत, त्यांची हमी घेतलेली आहे. यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर तो मी बदल सुद्धा करून आणीन आणि तेवढी धमक त्या ह्याच्यात आहे, कारण मराठा समाज मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीमागे आहे. आणि यापुढेही आंदोलन करण्याची वेळ आली तर आपल्याला फक्त त्याच्या पाठीमागे राहिलं तर नक्कीच आरक्षण मिळणार आहे. पण आता ह्या जी आरच्या माध्यमातून आरक्षण कसं मिळालं हे बघायचं मित्रांनो. आता एक लक्षात घ्या, समजा एखाद्या गावामध्ये वैद्य नावाचे आडनावाचे माणसं आहेत मराठा समाजाचे. आता त्यामध्ये काही लोकांच्या कुणबीच्या नोंदी आढळल्या, ते ओबीसी मध्ये गेले आणि काही राहिले. आता ते काहीचे म्हणजे त्यांची जी वंशावळ आहे ती जुळाली नाही समजा. आता काय होतंय नेमकं, समजा ही एक व्यक्ती आहे, ही दुसरी व्यक्ती आहे आणि यांच्या आता नंतर फाटे फाटे फुटत राहिले, भावकी वाढत राहिली, हे असा खेळ वाढत राहिला. हे जर भाऊ आहेत दोघं, हे दोघं आहेत का मुळात भाऊ आहेत, आणि हे वाढत गेलं वाढत गेलं असं मोठी संख्या वाढत गेली, बरोबर. आता हे वाढत गेल्याच्या नंतर यांची कुणबीची नोंद इथून आढळली समजा इथून. आता याची लिंक नंतर इथल्याची यायची आणि याची लिंक जुळना, कारण इतक्या दिवसाचे कागदपत्र नसणार आहेत किंवा असले ते गहाळ झाले, खराब झाले. तर मला सांगा आता याची नोंद आढळली नाही, याची आढळली, हे इकडे सगळे ओबीसी झाली, बरोबर, कुणबी नोंदीच्या माध्यमातून हे ओबीसी झाले आणि याची आढळली नाही. तर मित्रांनो या शासन निर्णयामध्ये आता हे एकाच गावातले, हे सगळे वैद्य आहेत समजायचं, मग यांच्या नोंदी आढळल्या नाही यायच्या, तर आता काय होणार की आता हे एकच भावकी आहे, एकाच गावातले, मग यायनं यायला शपथपत्र द्यायचं की हे आमचे नातलग आहेत. आता नातलग मध्ये मेहुणा सासरवाडीचे असे नाही बरं का, किंवा साडू असे नाही, फक्त त्या आडनावाचे आणि त्या गावातले. फक्त यायच्या यायनं शपथपत्र दिल्याच्या नंतर यायची लिंक कुठेतरी जुळाली नाही म्हणून यायला शपथपत्र दिल्याच्या नंतर हे सुद्धा ओबीसी मध्ये जाणार आहेत, कारण यांची कुणबी नोंद आढळली नाही, पण हे यायची भावकी आहेत आणि यायनं शपथपत्र यायला दिलं की यांचं सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र निघणार आहे. हे मुद्दा लक्षात घ्या, लक्षात आलं तुमच्या? आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आता ह्याच गावातले काही लोक दुसऱ्या गावी गेले, काही कामानिमित्त गेले, त्याला बरेच दिवस झाले ते तिकडच वास्तव्यास आहेत, किंवा काहीला सासरवाडीचं धन आलं मेहुणा नव्हता म्हणून ते तिकडे गेले आणि सासरवाडीतच राहिले, किंवा काही बरेचसे इकडं आपल्याला आता जमीन नाही राहिली, कामधंदा नाही म्हणून कामधंद्यानिमित्त दुसऱ्या गावाला गेले. मग आता त्यानं काय करायचं, तर त्यानं त्याचं कुठं कुठं ना कुठं तरी त्याचं मूळ त्या गावाशी असतंय. त्यानं जरी गाव सोडलेलं असलं तर त्याचा चुलत भाऊ, चुलत चुलता, चुलत आजोबा, चुलत पंजोबा, चुल त्याच्यात म्हणजे अगोदरचे जे जे असत त्या पद्धतीनं त्यानं त्या गावाचं त्या गावचे रहिवासी होते म्हणून तो पुरावा शोधायचा आणि त्यानं सुद्धा यांच्याकडून शपथपत्र घ्यायचं, किंवा ते या वंशावळीत येत असले तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. बरोबर, एक मुद्दा हे क्लिअर झाला की ज्या गावात कुणबीच्या नोंदी आढळल्या आणि काही लोकांची वंशावळ जुळत नाही त्या लोकांनी या पद्धतीनं कुणबीचं प्रमाणपत्र काढायचे, हे सरळ सरळ या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. बरोबर आहे. आता त्याच्यानंतर राहिली दुसरी गोष्ट की एखाद्या गावामध्ये नोंदच आढळली नाही, एकही त्या भावकीतला समजा वायाळ आहे आणि त्या वायाळाची नोंदच आढळली नाही त्या गावातली, मग आता त्यानं काय करायचं? तर मित्रांनो, हैदराबाद गॅझेट हे त्यांच्यासाठीच आहे की ज्या गावात नोंदच आढळली नाही मात्र हैदराबाद गॅझेटच्या नोंदीमध्ये ते कुणबी आहेत आणि त्या गावातली जर कुणबी नोंद आढळली नाही मात्र हैदराबाद गॅझेटमध्ये त्या गावात कुणबी आहेत अशी आढळली तर त्या गावाला सुद्धा सरसगट मिळणार आहे, म्हणजे पूर्ण गावाला हे कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. इतकी सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळं कोणाचं काही ऐकायचं नाही काय नाही. आणि तुम्हाला पुन्हा तुम्ही जर तो शासन निर्णय सविस्तर वाचला नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ आहे, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जायचं, मी लाईव्ह लावलाय, हा शासन निर्णय पूर्ण समजून घ्यायचा. यामध्ये शासन निर्णय व्यतिरिक्त अगोदर एक प्रस्तावना दिलेली आहे, जे आपल्या आरक्षणाचा लढा अं, कोर्टामध्ये लढली त्या वकिलांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की या प्रस्तावनेला पूर्ण वाचा, ही प्रस्तावना समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि निर्णयामध्ये जे दिलेलं आहे ते या पद्धतीचं आहे आणि प्रस्तावनेमध्ये गॅझेटियर कसं लागू होणार आहे हे सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय, कोण काय चर्चा करतंय याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला पुन्हा काही अडचण वाटत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, त्यावर सुद्धा आपण एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करू. मात्र पुन्हा एक तुम्हाला विनंती करतो की जे आजपर्यंत आरक्षण मिळालेलं आहे ते मनोज जरांगे पाटलामुळे मिळालेलं आहे, जे मिळत आहे ते सुद्धा मनोज जरांगे पाटलामुळे मिळालेलं आहे. यापुढे जर काही अडचणी आल्या मिळण्यास कुणबी नोंदीच्या माध्यमातून तर मनोज जरांगे पाटील हे लढण्यास ठाम आहे. आपल्याला एकच करायचंय, मनोज जरांगे पाटील जी हाक देतील, जे सांगतील तेवढं फक्त ऐकायचंय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.